न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shirdi नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अकरा उमेदवारांसह एक नगराध्यक्ष पदासाठी असे बारा उमेदवार काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवित आहेत, अशी माहिती काँग्रेसचे सचिन चौगुले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. आमच्या उमेदवारांची कोणतीही राजकारणी पार्श्वभूमी नाही. सर्वसामान्य घरातील उमेदवार निवडणूक लढवित आहेत. उमेदवारांना धाक दाखवण्याचा प्रकार सुरू झाला आहे. विकासाच्या मुद्द्यांवर लोकशाहीच्या मार्गाने आम्ही निवडणूक लढवित आहोत. नगर मनमाड रोडची दुरावस्था, शिर्डीत वाढलेली गुन्हेगारी असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत आणि हे प्रश्न देखील आलटून पालटून सत्ता भोगणाऱ्यांमुळेच निर्माण झाले आहेत. आम्ही साईबाबांची शपथ घेतली नाही, तर फक्त एकमेकांचा हात हातात घेऊन प्रतिज्ञा घेतली की आम्ही कोणत्याही लोभाला बळी पडणार नाही, फुटणार नाही. सत्ताधाऱ्यांना एकच सांगणे आहे की लढाईचे सोडून अडवायचा प्रयत्न का करता? सत्ताधारी उमेदवारांना आमिष दाखविण्याचे प्रयत्न करीत आहेत. सदर सशाबरोबरची निवडणूक ही आम्ही कासव गतीने लढवत आहोत.
कुटुंबातला कार्यकर्ता आहे समाजात,
निकाल काहीही असो, आम्ही लोकशाही मार्गाने निवडणूक लढवणार, असे यावेळी सचिन चौगुले यांनी काँग्रेस पक्षाचे सर्व उमेदवारांच्या उपस्थितीत बोलताना सांगितलंय.
सर्वसाधारण उमेदवारी करत. पंचवीसची सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम लागल्यानंतर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं या निवडणुकीत सहभागी झालेलो आहोत आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासह आम्ही अकरा ठिकाणी सदस्य पदाचे नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे. आणि या निवडणुकीमध्ये या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आम्ही सहभागी झालेलो आहोत. आम्ही सहभाग घेतलेले सगळेचे सगळे उमेदवार हे तुम्ही जर पाहिलं या ठिकाणी राजेंद्र बर्डे याची मिसेस सुनीता बर्डे ही उभी आहे, त्याच्या कुटुंबाला कुठलीही पार्श्वभूमी नाही राजकीय. त्याच्यानंतर रफिक शेख हा अतिशय गरीब कुटुंबातला कार्यकर्ता आहे मुस्लिम समाजाचा, तो सर्वसाधारण जागेवर उमेदवारी करत आहे. अमृतराव गायके हे ओबीसी पुरुष वॉर्ड क्रमांक दोन मध्ये उमेदवारी करत आहे, तेही गरीब कुटुंबातील आणि राजकीय पार्श्वभूमी नसलेलं ते कुटुंब आहे. राजकारणात जरी सक्रिय असलं तरी पण इतके सक्रिय नाही की ती प्रस्थापित आहे, म्हणजे विस्थापितांच्याच यादीमध्ये त्यांना पण मोजलं जातं. हे आमचे ॲडव्होकेट अविनाश शेजवळ यांची मिसेस, यांच्या धर्मपत्नी सौ माधुरीताई शेजवळ या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी काँग्रेस पक्षाच्या वतीने शिर्डी नगर परिषदेसाठी करीत आहे. अतिशय चांगला चेहरा, सुशिक्षित, कुटुंबाचीही राजकीय पार्श्वभूमी आहे. कुटुंबाची म्हणजे माहेरकडचं पण कुटुंब त्यांचं राजकीय आहे. त्यांचे वडील हे मनमाड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष आहेत.
त्यांचं सासर देखील राजकीय पार्श्वभूमी असलेलं कुटुंब आहे, परंतु जरी राजकीय पार्श्वभूमी असलं असली तरी देखील ते विस्थापितच आहे, कारण ते प्रस्थापित राजकारणी नाही. संदीप तारले हा नवयुवक आहे, कालिकानगर भागात राहतो आणि सामान्य कुटुंबातला आहे. त्याचा राजकारणातला त्याला रस सुद्धा कळत नाही, परंतु काँग्रेसकडून तो उमेदवारी करत आहे. या ठिकाणी सूरज गायकवाड राजकारणाची आवड आहे, परंतु राजकारणामध्ये येऊन काही लाभ मिळवायचा हा त्याचा हेतू नाही. सामाजिक काम करता यावं, सामाजिक काम करण्याची त्याची पहिल्यापासून आवड आहे, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी केलेली आहे वॉर्ड क्रमांक सहा मधून. आणि संदीप शेजवळ वॉर्ड क्रमांक तीन मधून एस सी या जागेवर तो उमेदवारी करत आहे. संदीपची कौटुंबिक पार्श्वभूमी देखील राजकीय नाही. सौरभ आढवळे हा अतिशय सामान्य कुटुंबातला, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी त्याच्याही कुटुंबाला नाही. असे यांच्यासह मी स्वतः शहर काँग्रेसचा अध्यक्ष तर आहेच, परंतु हे सगळं घडवून आणण्यासाठी मी ॲडव्होकेट अविनाश शेजवळ, अमृतराव गावी गायके, सगळेच राजू बर्डे, आम्ही सगळेच प्रयत्न करून अकरा सदस्य आणि एक नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आम्ही या ठिकाणी तयार केले आणि हा आमचा काँग्रेसचा पॅनल आम्ही या ठिकाणी तयार केला. ही निवडणूक सुरू झाली, फॉर्म भरण्यापर्यंत आम्ही अतिशय पराकाष्ठा करून हे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे केले आणि आज ते आपल्या समोर सगळ्यांच्या समोर उभे आहेत. तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, अतिशय चांगले चांगले उमेदवार आमच्याकडे होते, परंतु फॉर्म भरण्याच्या वेळी त्यांनी आम्हाला असे कारण सांगितले. अर्थात त्यांची ती चूक नाहीये, त्यांनी आम्हाला असे कारण सांगितले, माझा धंदा आहे, आमच्या घरात कुणीतरी नोकरीला आहे, आमचं रस्त्यावर दुकान आहे. मग मी त्यांना म्हटलं, ह्या सगळ्या गोष्टींचा आणि उमेदवारी करण्याचा काय संबंध? आम्ही जर तुमच्यात आलो उमेदवारी केली तर आमच्या या सगळ्या गोष्टींना भविष्यात अडचण येऊ शकते. ही अडचण कोण करतं? इतका धाक कुणाचा आहे? या निमित्ताने हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. त्यांनी अपक्ष उमेदवारी केल्या, अनेक उमेदवार जे आहेत त्यांनी अपक्ष उमेदवारी केल्या. आम्ही त्यांना म्हणतोय तुम्ही पुरस्कृत व्हा, काँग्रेस पुरस्कृत, परंतु ते म्हणतात तुम्ही आम्हाला मदत करा पण पुरस्कृत पण नको. इतकी दहशत. मी त्यांचं देखील आभा अभिनंदन करेन, कमीत कमी त्यांनी निडरपणे त्या या निवडणुकीमध्ये सहभाग तरी घेतला. मी आणखी एका उमेदवाराचं नाव तुम्हाला सांगायचं राहिलो, मनीषाताई भडांगे.
अतिशय छोटंसं कुटुंब आहे. कालिका नगरमधून आमच्या प्रभाग पाच मधून ते उमेदवारी करत आहे. आज आपल्याशी इतकं घाईघाईत बोलण्याचं कारण असं आहे, आम्ही ही निवडणूक लोकशाही पद्धतीने लढवायची. आमच्याकडे कुठल्याही प्रकारची यंत्रणा नाही. आम्ही कुठल्याही प्रकारचे आमिष दाखवून किंवा कुठल्याही प्रकारचे प्रलोभन देऊन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करणार नाही आहोत. आम्ही ही निवडणूक लोकांना विकासाच्या मुद्द्यावर जाऊन त्यांना अपील करणार आहोत, त्यांना विनंती करणार आहोत आणि मग त्यांना मतं मागणार आहोत. खूप सारे प्रश्न या shirdi शहरामध्ये आहेत. हे सगळे प्रश्न जे तयार झालेले आहेत ते तयार झालेले प्रश्न कुणामुळे झाले? ज्यांनी आलटून पालटून सत्ता या shirdi शहरामध्ये भोगलेली आहे त्यांच्यामुळे हे प्रश्न तयार झालेले आहेत. आणि त्या प्रश्नांवर काम करण्यासाठी त्यांच्याकडून जे प्रश्न सुटले नाहीत, म्हणजे विकासाचा आमचा अजेंडा काय असेल तर ह्या लोकांनी जे कामं केले नाही, इथली बेरोजगारी वाढलेली आहे, shirdi शहरातली गर्दी कमी झालेली आहे, नगर मनमाड रस्त्याचा प्रश्न आहे, इथं गुन्हेगारी वाढलेली आहे, इतके प्रश्न या shirdi शहरामध्ये आहे. या सगळ्या प्रश्नावर काम करण्यासाठी आम्ही आमची भूमिका घेऊन जनतेसमोर जाणार आहोत. परंतु सत्ताधारी जे आहेत ते आमच्या उमेदवारांना आमिष दाखविण्याचा प्रयत्न करत आहेत. अगदी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला देखील मॅनेज करता येईल का असे प्रयत्न सुरू आहेत की काय, असा देखील अशी देखील शंका आमच्या मनात निर्माण झालेली आहे. कारण तसं वातावरण या शहरामध्ये तयार केलं जात आहे आणि मी शिर्डीकरांना हे लक्षात आणून देण्यासाठी आजची ही प्रेस कॉन्फरन्स आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या सगळ्या उमेदवारांच्या समक्ष आम्ही सगळ्यांनी आम्ही शपथ नाही घेतली, आम्ही साईबाबांची शपथ घेतलेली नाही, आम्ही कुणालाही शपथ दिलेली नाही. आम्ही फक्त एकमेकांच्या हातावर हात ठेवून प्रतिज्ञा केलेली आहे की आम्ही कोणत्याही आमिषाला, प्रलोभनाला बळी पडणार नाही, कोणत्याही प्रकारच्या षडयंत्रांना आम्ही आमचा बळी देणार नाही, आमच्यातला एकही उमेदवार फुटणार नाही, ही आम्ही या ठिकाणी अशी प्रतिज्ञा केलेली आहे.
वचन घेतलं.
आम्ही आमच्या एकमेकांच्या हातावर हात ठेवून ती प्रतिज्ञा केलेली आहे. याच्यामध्ये शंका असायचं कारण नाही. फक्त लोकांच्या मध्ये काहीतरी संभ्रम निर्माण करायचा, अफवा पसरवायची, हे जे सुरू आहे याच्यासाठी आम्ही आज सगळे एकत्र आलो. आम्ही आम्हाला खरं म्हणजे आम्ही सगळे प्रचारामध्ये व्यस्त आहोत आणि आमचा प्रचार देखील तुम्ही पाहत असाल, तुम्हाला सगळ्यांना दिसत असेल की लोकांना वाटते शांत का आहे. आम्ही शांत नाही, आम्ही आमचं जे काही सुरू आहे ते अतिशय व्यवस्थित संत गतीने आम्ही सशाबरोबरची लढाई कासवाच्या गतीने आम्ही लढत आहोत आणि ही लढाई आम्ही लढत राहू. यश अपयश हा याच्यावर आम्ही फार लक्ष देत नाही, परंतु निवडणूक मात्र झाली पाहिजे. माझी विरोधकांना, सत्ताधाऱ्यांना देखील विनंती आहे, आमच्यासारखे गरीब कार्यकर्ते या निवडणुकीला सामोरं जात आहे. तुम्ही ही निवडणूक लढवा ना, तुम्ही ही निवडणूक लढवली पाहिजे. ही निवडणूक लढवल्यानंतर लोकशाहीने जो सगळ्यांना अधिकार मताचा दिलेला आहे तो अधिकार त्यांना प्राप्त होईल. ते मतदानाच्या दिवशी सकाळी उठून मतदानाला येतील, त्यांना ज्यांना करायचं त्यांना ते मतदान करतील. परंतु तुम्ही हे याला मागं घे, त्याचा विड्रॉल घे आणि जनतेला नको असलेले नगरसेवक पदाचे असतील, नगराध्यक्ष पदाचे असतील, जनतेच्या मनात नसलेले लोक जर तुम्ही तिथं बळजबरी नेऊन बसवले तर पाच वर्ष परत त्या लोकांच्या मध्ये एक कायमचं एक वातावरण त्या मानगुटावर त्यांच्या भूत बसलेलं असेल की हे सगळं हे लोक का करतात. उद्या म्हणजे काही जसं तुम्हाला मी अगोदर सांगितलं, जसे आज जे अपक्ष झाले आहेत त्यांना काही मजबुऱ्या त्यांच्या होत्या. तर माझी विन-, जे सत्ताधाऱ्यांना परत एकदा विनंती आहे, तुम्ही इतर ठिकाणी त्याचा कुठं तुम्हाला वापर करता आला तर जरूर करा, परंतु हा जो लोकशाहीचा उत्सव आहे तो लोकशाहीच्या पद्धतीने साजरा होऊ द्या, निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीने साजरी होऊ द्या.
खऱ्या अर्थाने shirdi शहरामध्ये नऊ वर्षानंतर निवडणूक होते आणि निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आम्ही एक छोटासा प्रयत्न केला आणि shirdi शहरामध्ये विरोध जिवंत असावा म्हणून पॅनल तयार केला. त्या पॅनलच्या माध्यमातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे नगराध्यक्षसह टोटल बारा उमेदवार उभे केले. पण या बारा उमेदवारामध्ये काही उमेदवारांना काही लोक फोन करताय, धमकी देताय, अशा प्रकारचे आम्हाला उमेदवारांची सूचना आली. जर सगळे उमेदवार गरीब घरातले, कोणाचीही राज राजकीय पार्श्वभूमी नाही, एकदम सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहे, अशा धाडधमक्यांना ते निवडणुकीमध्ये एक टक्काही ते नाही, तरी सुद्धा ह्यांना कसली भीती आली की ते आमच्या उमेदवारांना फोन करताय, रिक्वेस्ट करताय, माघारीचा प्रयत्न करताय. हा काय प्रकार आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तो हिरावण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून काही ठराविक लोकांना सांगू इच्छितो, ही निवडणूक होणार. आपण जेही षडयंत्र आखताय आणि षडयंत्राच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये वेगवेगळे प्रलोभन असतील, धमक्या असतील, यांना आम्ही कुठल्याही प्रकारचा थारा देणार नाही, घाबरणार नाही.
न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुनबळे, shirdi.